कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वेरळ, भोस्ते, कोंडिवली, शिवमार्गे बोरज या पर्यायी मार्गाची अवस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. विशेषतः वेरळ येथील खेड रेल्वे स्टेशन ते भोस्ते मार्ग खड्ड्यांमुळे अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्यावर वाहन चालवणे तर दूरच, पायी चालणे देखील जीवावर उदार होऊनच करावे लागत आहे. गणेशोत्सव अवघ्या काही आठवड्यांवर येऊन ठेपला असताना गेल्या 2 वर्षांपासून या रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनानं पूर्णतः दुर्लक्ष केलंय. स्थानिक ग्रामस्थांचा उद्रेक होत असून भोस्ते, निळीक, कोंडिवली, शिव आदी गावांमधून तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. याच रस्त्याच्या दुरवस्थेच्या विरोधात 26 जानेवारी रोजी समाजसेवक मंगेश मोरे यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी काही राजकीय पुढाऱ्यांनी 10 दिवसात रस्ता दुरुस्त करू असं आश्वासन दिलं, मात्र केवळ मोजक्याच ठिकाणी खडी डांबर टाकून मोठे खड्डे बुजवण्याचे उथळ काम करण्यात आले. काहीच दिवसात हे खड्डे पुन्हा उघडले गेले आणि रस्ता पूर्ववत धोकादायक झाला. सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या रस्त्यावरील खड्ड्यांचं प्रमाण अधिक वाढलंय. खोल गेलेले खड्डे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहणारे पाणी यामुळे अपघाताचा धोका वाढतोय. शाळकरी मुलं, वृद्ध, गर्भवती महिला यांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. आतापर्यंत अनेक आंदोलनं, उपोषणं, निवेदनं देऊन देखील संबंधित खात्याने याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी यंदाच्या गणेशोत्सवात रस्ता दुरुस्त न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. गणरायाच्या आगमनात आम्ही खड्ड्यांचं स्वागत करणार नाही असा कडक निर्धार या ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आला आहे.